gauri avahan आणि गौरी पूजन याच्यामध्ये बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन असतं की नेमकं
कांदा हे साखर फुटाणे, पानाचा विडा, हलद पिंजर. गौराई मन माझ मायार दिस, मायार दिस.
बसून घ्या, बसून घ्या खाली.
हाय युट्यूबर्स, Vlogger Tejuच्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. तर बघा, आज आत्ता मी आले गौरी आवाहनासाठी. खरं तर आमच्या घरी गौरी येत नाही म्हणून मी दीदीच्या गावाला, माझी मोठी बहीण आहे तिच्या गावाला गौरी आवाहनासाठी आले. तर आत्ता इथे गौरी आवाहन म्हणजेच गौरींना इथून सजवून घरी घेऊन गेलं जातं आणि उद्या त्यांचं गौरी पूजन म्हणजे उद्याला त्यांची पूजा होते. तर खूप लोकांना क्वेश्चन असतो की gauri avahan आणि गौरी पूजन याच्यामध्ये बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन असतं की नेमकं काय असतं आज. तर गौरी पूजनाच्या आदल्या दिवशी गौरीचं आवाहन केलं जातं, म्हणजेच पाणवठ्याच्या ठिकाणावरून गौरीला आपल्या घरी घेऊन जातो आपण, किंवा जो गौरीचा मुखवटा असतो त्या मुखवट्याला घरी घेऊन जातो आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्याचं पूजन केलं जातं आणि मग तिसऱ्या दिवशी गौरीचं विसर्जन होतं. तर ते गौरी आवाहन म्हणजे नेमकं काय आणि तुम्हाला पडलेल्या किंवा बहुतेक लोकांना पडलेल्या ह्या प्रश्नाचं उत्तरही मला याच ब्लॉग मधून द्यायचं, याच व्हिडिओ मध्ये द्यायचं. तर जराही वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या इंटरेस्टिंग व्हिडिओला.
आम्ही मोठं झालोय ना, पडणार नाही. धर सोना, अशी वाजव धर.
वाजव वाजव विचार.
आता बघितलं, गेली होती जपाटी.
काय इकडे तिकडे कुशीवर पडला की धडपडते.
सकस सकस उचलून पाय आता झेपत नाही आपण. मनाची मोठ पत्तार आहे.
लड्डू ये.
माझ्यासोबत चल. नंतर पानाचा विडा, हळदीचा कांदा.
ठेवताना सांगायचं.
काय काय
त्याच्यावर जगते घालायची.
हा, घाल.
हम्म?
आई ठेवते ते विचार.
ये आण.
ह्या बघ.
ये.
बारक्या भाऊ.
आण. अरे तुला काय ते फिरतीला पाठवली असती मी.
घेतला तुम्ही? तू सांगायचा होता ना.
होय, नाही तर ही होती.
आले.
ये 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 या पुन्हा या.
कसं कसं ठेवायचं खरं खरं पाया पडून तुम्ही कधी करा. निरंजन तिथं या.
मावशी, ताटामध्ये काय काय मला सांग. तुझ्या ताटामध्ये काय काय आणलं तू?
मी त्याच्यात
ताटात हळदीचा कांदा, हे साखर फुटाणे, पानाचा विडा, हळद पिंजर, घंटी. हा, हळदीचा.
हळदीचं.
हा हळदीचा कांदा.
हा, अगरबत्ती.
सेमी खाली उतार. सेमी खाली उतार.
मी आता खालीच उतरतो, थांब. बाई भितलो मी.
त्या वर घे साडी. माई उजवा नाही यायचा ना.
हम्म.
त्या उजवा होणार ना. हा, डावा होणार ना, उजवा.
आमची गणगोली पण नाही दिलेली येड्यानी कांद्यानी. गण आणले गणगोली तू पण नाही दिली. हम्म.
रांगोळी. हा, अगरबत्त्या पेटव द्या. त्यांची पण दे, समीची.
हम्म, धर.
त्यांची होती. ए! ए! पोरा, पाणी का उरत? शिर्डी सोनता आणलाय ना ग? हा, ही काय घेऊ.
हम्म.
धर.
मला दे जराशी.
दोन तिरडा दे. धर.
काय काय येत नाही, काय येत. हळद कुंकू लावतो तो.
अर्धे पेटले, तिकडं अर्धे पेटलेच नाही. मला पेटले तेवढे.
या पेटले नाही.
पेटले तेवढे राहू दे.
झाला.
माझ्या दे मला पेटन.
पेटव जरा वहिनी.
नाही, ह्या बघ, ह्या बघ इथे.
हम्म.
तुझू कापूर पेट आहे ग.
हम्म.
पाणी नाही आणलेलं?
नाही.
पाणी दे.
हो, पेटव.
ते मातीच होता. हे कर ना. कधी पाणी दे.
धरा ह्या जरा. नको, इथंच राहू.
पाणी दे. दे. हे दाखवलं तू?
नाही.
माझी घंटी पण वाजव.
आमचा दाखवायचा आहे ना जरा.
त्याच्यात ना पाणी नाही, ते दगड नाही.
घाटावर ना गौरी आल्या दया दुधाच्या, दया दुधाच्या. फुलं शेवंती फुलं, गौराई मन माझ मायार दिस, मायार दिस. गौराई मन माझ मायार दिस, मायार दिस. मायार नम गौरा सोनार वाडा, सोनार वाडा. सोनार वाडात मा खटवा घडा, खटवा घडा. नाही धड नाही धड तिरडा फुलं, तिरडा फुलं. गौराई मन माझ मायार दिस, मायार दिस.
मायार नवगराय सोनार वाडा, सोनार वाडा. सोनार वाडात अंगाटी गडा, अंगाटी गडा. दया दुधाच्या, दया दुधाच्या. आला. बोलून बोलूनच आला. थांब. गाणं म्हटली ना बाबा किती आता येईल बघ याच्यात, आता येईल याच्यात गाणं.
एडिट मध्ये करशील ना आता? आता खरी होतो आवाज आतमध्ये पण कॅमेरे.
काय पूजा करतील ते संपले मग.
नेसवताना तिला सजवल्यावरती. म्हणजे काय काय घ्यायचं ते बघ.
हॅलोजन पाहिजे मला.
नेसवताना आता हे बघा, तिथे ठेव. आई तिथे ठेव.
बस झालं, चला.
नेसवताना पहिला हा घ्यायचा.
बस झालं ना?
कुठला फडका घ्यायला.
स्टँड आहे ना गौरी ठेवायचा.
हा, गौरी ठेवायचं वरती.
तुम्ही आणले ना?
आणला आहे का म्हटलं?
म्हणजे ते आता आहे तर आणलेली आहे तर काय कोणी पण आणायला पाहिजे.
होय.
कोणी पण आणली तरी चालेल.
हा, नंतर ह्या बांधायचं.
हा बघ, या की. काय आलं?
पंख्याला काय आलं?
सुट्टी आहे नाही ना?
त्याच्यामध्ये ह्याच्यावरती बसणार आहे का बॉडी?
हा हा, त्याच्यावरती.
गौरी आल्या म्हणून ताशी वाजवतात.
कापूर कस्तुरी गेला, दुपारी सण केला ग, बहिणीच्या औषाला ग, बंधूची वारी गेला, बहिणीच्या औषाला ग, अशी बहीण बावसाते ग, बंधू देव पुंजितो, बहीण बावसाते ग. दुपारी सण गेला ग, कापूर कस्तुरी गेला, दुपारी सण केला ग, बहिणीच्या औषाला ग, बंधू नारळी गेला, बहिणीच्या औषध ग. अशी बहीण बावसाते ग, बंधू बन मारितो घोड्यावर बैसुनी ग. नको.
मग शोधत होते.
शोधू शोधू हैराण झालो.
त्याच्या खाली होता.
माझ्या साईडला थोडी जागा ठेवा.
हा. ह्याची जाण्या त्याचा गडीवर. असं ये. पाठी येऊ दे, इकडे जाऊ दे, इकडे जाऊ दे, इकडे जाऊ दे, इकडे येऊ दे. हा बघा जा, गडी बघ. जरा हलवताना पण मग
नको नको, कपाळात लावू नका.
थांबा बा, थांबा बा. जाग जायत नाही अजिबात.
इकडे गालाला लागलाय ते पण जाईल. लाल झाला तसं लागलेलं. अजून पाठीमागे गेलं पाहिजे का?
पाठी पाठी गणपतीच्या पुढं
कशात घालणार?
बरोबर आहे.
नाही ग.
नाही जात.
नाही. हा?
ती प्रभावाच्या तुला मला वाटतं ती आणि चित्राच्या मुलं तुला वाटते ती
नाही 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 नाही. हा हा, आता पदर घ्या, पदर घ्या, पदर घ्या.
पदर घ्या.
निघतोय जसा.
हा, गणपतीपर्यंत नाही पुरायचा, सीतापर्यंत.
सुलतान चल. इकडच्या लाईटी समोर कोण थांबलंय?
सुलतान चल चल.
पांड्या खाली बस. पांड्या हा खाली बस ना, इकडची लाईट बंद होते.
आता तीन लावा भेटायचा नाही बाबा. नाही, राहू दे. राहील तर म्हणजे थारी आहे ना ती चिकटते.
हे वहिनी हात सरळ कर जरा.
माहित हात तिकडे आहे ना तुझा, डायरेक्ट हातात पण पकडत नाही, शॉक लागेल.
बसा बसा, खाली खाली बसून घ्या, बसून घ्या खाली.
लाकडाला बरोबर लागेल.
भर माई, भर माई भर.
सुरूच्या जरा जरा थांबली नाही जरा. होय, जरा थांबायला थांबली नाही.
थोड्या वेळ इथं लाईट द्यायला फक्त.
होय,
हा, हातात पकडले तरी चालेल.
आई माणसं करतात नाही.
चूक मारणार डायरेक्ट त्याच्यात.
बरे पैकी आले
चूक मारणार
कापडात लावलाय नाही तांदूळ, हा तांदूळ लाव.
सगळं.
आता प्लास्टिक
सर्वांचीच आहे ना तर.
तुला फुला नाही ग गौरीच्या.
पाऊस आला.
तील जवळच आहे, कुठं नाहीच आहे. नाही नाही नाही.
अरे लाईट पाशी कोण आहे? पांड्या खाली बस ना.
दीदी नाही.
म्हणजे सांगशील की नाही खाली बसणं बरोबर.
खाली बस ना, खाली बस. मी आता काय करतो?
थांब थांब जरा थांब.
बरा बरा बरा.
कोण आहे अजून?
तुला एकाला डबल भरायला लागेल.
होय, पण जरा जरा.
या लगेच साईडला या. हा.
कोण नाही ग? सोनाली पण नाही.
थांब, पान पाठव.
आणि जवळ जवळ जा.
पाठवून दे जरा वटी हे भरायचं.
होय होय, असून सोडून या असं होतं.
ए हवा आला, घोडा आला.
गोला आला गोला. ए या ना या.
तान्या.
या पोऱ्या मी ओळखत नाही. अरे नव काय बरं आहे?
तर हे होतं गौरी आवाहन, म्हणजेच पाणवठ्याच्या ठिकाणाहून गौरीला इथपर्यंत जिथे तिचा भाऊ म्हणजेच आपला बाप्पा बसलाय त्या शेजारी आणून तिचा पदर बाप्पाच्या खांद्यावरती किंवा बाप्पाच्या डोक्यावरती आपण ठेवतो. तर याला गौरी आवाहन बोलतात. आणि गौरी पूजन म्हणजेच उद्याला जो ओवसा भरला जातो त्याला गौरी पूजन असे बोलतात. तर त्याचा व्हिडिओही आपल्या लवकरच चॅनलवरती येणार आहे उद्याला. सो कसं वाटलं हे गौरी आवाहन? आणि खूप लोकांना कन्फ्युजन होतं की आपण पहिलं गौरीचं पूजन करून घेतो की गौरीचं आवाहन करतो. तर पहिलं गौरीचं आवाहन होतं आणि तेच हे असं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असते.